लग्नाच्या पहिल्या रात्री अमित आपल्या बेडरूममध्ये आला तर नेहा फुलांनी सजवलेल्या बेडवर बसली होती. अमितने रूमचा दरवाजा बंद केला आणि नेहाजवळ जाऊ लागला. तो नेहाजवळ आला आणि बेडवर बसला. तशी नेहा थोडी मागे सरकली. अमितने तिच्या डोळ्यावर आलेल्या बटा बाजूला करत तिला निहाळून बघत होता. अमितचा हात लागताच नेहा थोडी दचकली. अमितला वाटलं नेहाला लाज वाटते, म्हणून त्याने तिचा हात पकडला. नेहाने अमितच्या हातातून आपला हातही सोडवून घेतला आणि ती अजून मागे सरकली. नेहा म्हणाली, मी खूप दमले आहे, मला झोपायचं आहे. त्यावर अमित म्हणाला, ठीक आहे, तू झोप. आणि दोघेही झोपी गेले. काही दिवस हे सर्व असंच चालू होतं. नेहा अमितला आपल्या जवळपास येऊ देत नव्हती. अमितला या गोष्टीचे आश्चर्य वाटत होते की नेहा त्याला आपल्याजवळ का येऊ देत नाही, ती खुश नाही आहे का माझ्यासोबत, असे खूप विचार अमितच्या मनात येत होते. एक दिवस अमितने नेहाचा पाठलाग केला आणि त्याने जे बघितले ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण नेहा एका मुलासोबत. अमित आणि नेहाचं अरेंज मॅरेज होतं. नेहाच्या आईबाबांनी नेहाचं लग्न तिच्या इच्छेविरुद्ध लावून दिले होते, कारण नेहाचं एका मुलावर प्रेम होते आणि तो मुलगा मात्र काहीही काम न करता नेहाच्या पैशावर जगत होता. आईबाबांपुढे नेहा काहीच करू शकली नाही, म्हणून तिने अमितच्या स्थळाला होकार दिला. अमित एक अनाथ मुलगा होता. अमितचे कोणीच जवळचे नातेवाईक नव्हते. तो एकटाच राहत होता. अमित नेहाला लग्न करून घरी घेऊन आला. त्यांच्या लग्नाची पहिली रात्र होती. अमितच्या घरी कोणी नसल्यामुळे नेहाचे स्वागत अमितने पायाखाली फुले टाकून केले. अमितला आपल्या पहिल्या रात्रीची खूप एक्साइटेडमेंट होती. तो बेडरूममध्ये गेला तर नेहा फुलांनी सजलेल्या बेडवर छान बसली होती. अमितने बेडरूमच्या दरवाजातून कडी लावून घेतला आणि तो नेहाच्या जवळ बेडवर येऊन बसला. अमित बेडवर बसला तशी नेहा थोडी मागे सरकली. अमित अजून थोडा पुढे सरकला आणि नेहाच्या डोळ्यांवर आलेल्या केसांच्या बटा मागे करत तिला निरखून बघत होता. नेहाच्या डोळ्यात पहिल्या रात्रीचा आनंद किंवा एक्साइटेडमेंट अजिबात दिसत नव्हती. अमितने नेहाचा हात हातात घेतला, पण तिने आपला हातही अमितच्या हातातून सोडवून घेतला. अमितला वाटत होतं की नेहा लाजत आहे, म्हणून तो तिला म्हणाला, अगं आता आपलं लग्न झालं आहे, अशी ही लाजतच राहणार आहेस का? नेहा म्हणाली, अमित मी खूप दमले आहे, मला झोपायचं आहे.
तिच्या या बोलण्यावर आम्ही काहीच बोलू शकलो नाही. त्याने तिला सांगितलं, ठीक आहे, तू झोप, मला काहीही घाई नाही. तू जेव्हा कम्फर्टेबल होशील तेव्हा मला सांग. आणि दोघेही झोपी गेले. सकाळी जेव्हा दोघांना जाग आली तेव्हा अमित खाली झोपला होता आणि नेहा बेडवर होती. अमितने नेहाला विचारलं, मी बेडवरून खाली कधी आलो मला कळलंच नाही. तेव्हा नेहा म्हणाली, तुझे पाय माझ्या पायावर होते म्हणून मी तुला ढकललं आणि तू खाली पडलास. नेहा उठून फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन आल्यावर ती म्हणाली, अमित तुला चहा हवा असेल तर बाहेर ये. अमितला सकाळीच नेहाच्या हातची चहा प्यायला मिळणार होता म्हणून तो खूप खुश होता. तो फ्रेश होऊन बाहेर आला तर नेहाने चहा बनवला नव्हता. ती त्याला म्हणाली, मला चहामध्ये साखर कमी लागते, तुला जशी हवी तशी तू बनव, पण माझ्या मात्र चहात साखर कमी टाक. मला वाटलं चहा तू बनवला असशील म्हणून मला बाहेर बोलावलं. मला चहा बनवायला येत नाही, तुलाच बनवावा लागेल. नेहा म्हणाली, ठीक आहे मी बनवतो, आज माझ्या हातचा चहा पी. असे म्हणून अमित किचनमध्ये गेला आणि चहा बनवू लागला. चहा बनवत असताना अमित नेहाचाच विचार करत होता. नेहाचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. अमित नेहाच्या विचारात एवढा गुंतला होता की चहा उतू गेला आहे हे त्याला समजलंच नाही. नेहा बाहेर आली आणि तिने बघितलं तर ओट्यावर सर्व चहा पडला होता. ती थोडी रागातच म्हणाली, केलास ना ओटा खराब, आता तो तूच साफ करायचा आहे. ठीक आहे ग, मी करेन साफ, तू आरामात बस, मी आलो चहा घेऊन. दोघेही चहा प्यायला हॉलमध्ये बसले होते. तेवढ्यात अमितचा फोन वाजला. अमितच्या ऑफिसमधून फोन होता. त्याला अर्जंट ऑफिसमध्ये बोलावलं होतं. तो लगेच उठला आणि रेडी होऊन ऑफिसमध्ये निघून गेला. अमित ऑफिसमध्ये गेल्यावर नेहाने तिच्या बॉयफ्रेंडला कॉल केला. अमितला या गोष्टीची कल्पनाही नव्हती. नेहा रोज तिच्या बॉयफ्रेंडशी फोनवर बोलत असे. अमित रात्री घरी आला आणि स्वतःच जेवण स्वतः वाढून घेतलं. पहिला घास तोंडात घातल्यावरच त्याला समजले की जेवण बाहेरून ऑर्डर केले आहे. त्याने नेहाला विचारले, जेवण तू बनवलं नाहीस का? तेव्हा नेहा म्हणाली, मला जेवण बनवता येत नाही. अगं मग रोज असं जेवण ऑर्डर करणार का बाहेरून? तू शिकून घे ना जेवण, तुला जमेल. जेवण झाल्यावर अमित बेडरूममध्ये गेला तर अमितचा बिछाना खाली घातला होता. ते बघून त्याला वाटलं की नेहा अजूनही कम्फर्टेबल नाही आहे, म्हणून त्याने काहीही न विचारता तो गपचूप झोपून गेला. थोडे दिवस असंच चालू होतं. एक दिवस अमितचं ऑफिसमध्ये प्रमोशन झालं म्हणून तो येताना नेहासाठी गिफ्ट घेऊन आला होता. घरी आला तसं नेहाने दरवाजा उघडला आणि ती आत जाऊ लागली. तेवढ्यात अमितने तिला मागून जाऊन मिठी मारली. तिला या गोष्टीचा खूप राग आला. ती म्हणाली, मी तुला सांगितलं आहे ना, मला विचारल्याशिवाय मला हात लावायचा नाही. नाही म्हणजे नाही, तुला समजत नाही का?
एकदा सांगितलेलं, नेहा म्हणाली. अमितला या गोष्टीचा थोडा राग आला होता, पण त्याने तो नेहासमोर दाखवला नाही. तो म्हणाला, अगं इथे थांब तरी थोडा वेळ, मी तुझ्यासाठी एक गंमत आणली आहे. असं म्हणून त्याने तिच्यासाठी आणलेले गिफ्ट तिच्या हातात ठेवले आणि म्हणाला, आज माझं ऑफिसमध्ये प्रमोशन झालं म्हणून मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. अगं मला काँग्रेस तरी कर. असं म्हणून त्याने आपला हात पुढे केला. नेहाने त्याला कॉंग्रॅच्युलेशन केलं आणि ती आत निघून गेली. आज तरी मला जेवण घरचं मिळणार आहे की नाही, की आज पण बाहेरून ऑर्डर केलं आहेस? नेहा म्हणाली, जेवण बनवलं आहे, जेवून घे. मी फ्रेश होईपर्यंत माझं ताट वाढशील का प्लीज? नेहाने कधी नव्हे ते आज त्याचं ताट अमितला वाढून दिलं. पहिला घास तोंडात घालताच अमितला जोराचा ठसका लागला. भाजीत खूप मसाला होता. अमितला वाटत होते पहिल्यांदा जेवण बनवले म्हणून चुकून पडलं असेल, पण नेहाने सांगितले, मी मुद्दाम जास्त टाकलं. नेहाचे असं वागणं अमितला समजतच नव्हते. तरीही त्याचं नेहावरचं प्रेम कधी कमी झालं नाही. तो प्रत्येक गोष्टीत तिला समजून घेत होता. एक दिवस अमित कामावरून घरी आला तेव्हा नेहा फोनवर कोणाशी तरी बोलत होती. खरं तर अमितला तेव्हाच संशय आला होता, पण त्याला नेहाला विचारणे चुकीचे वाटले. दुसऱ्या दिवशी अमितला ऑफिसला जायचे नव्हते. त्याचा मित्र घराबाहेर त्याला भेटण्यासाठी आला होता, म्हणून अमित घराबाहेरच त्याच्या मित्राशी बोलत होता. नेहाला हे माहीत नव्हते की अमित बाहेरच आहे. तिला वाटले नेहमीप्रमाणे अमित ऑफिसमध्ये निघून गेला असावा, म्हणून ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला बाहेर पडली. अमितने नेहाला जाताना बघितले आणि तिचा पाठलाग केला. घरापासून थोडंच दूर असलेल्या एका ब्रिजवर नेहाचा बॉयफ्रेंड तिची वाट बघत होता. अमितने जेव्हा पाहिले की नेहाने जाऊन एका मुलाला मिठी मारली, तेव्हा अमितच्या पायाखालची जमीनच सरकली. क्षणार्धात त्याचं सर्व संपल्यासारखे त्याला वाटले. अमितला हळूहळू आता सर्व समजायला लागले होते की नेहा त्याच्याशी असं का वागत होती, का त्याला आपल्याजवळ येऊ देत नव्हती. अमित लांबूनच एक झाडाआड थांबून सर्व पाहत होता. नेहाने तिच्या बॉयफ्रेंडच्या कानाखाली मारली हे पाहून अमितला आश्चर्य वाटले. पुढे त्यांच्यात खूप मोठे भांडण झाले आणि नेहाचा बॉयफ्रेंड तिच्यावर हात उचलणार एवढ्यातच अमित जाऊन नेहासमोर उभा राहिला. नेहा अमितला समोर बघून दचकली. तिला समजत नव्हते काय बोलावे. नेहा आणि तिच्या बॉयफ्रेंडमध्ये पैशावरून वाद चालू होता. नेहाने अमितचे पैसे चोरून तिच्या बॉयफ्रेंडला दिले होते.
कारण पैसे जमा करून ते दोघे कुठेतरी लांब निघून जाणार होते. पण नेहाला हे माहीतच नव्हते की तिचा बॉयफ्रेंड तिला फसवत होता. त्याने नेहाचे सर्व पैसे खर्च केले होते आणि तिला अजून पैसे आणायला सांगत होता. तेव्हा नेहाचे डोळे उघडले आणि तिला समजले की आपण चुकीच्या माणसावर प्रेम करत होतो. नेहाने झालेल्या सर्व गोष्टीबद्दल अमितची माफी मागितली आणि अमितनेही नेहाला माफ केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.